सिंधुदुर्गात पेडणे बोगद्यात पुन्हा पाणी भरल्यानं कोकणाला आता फटका बसलाय आणि त्यामुळे कोकणात येणाऱ्या 13 railway गाड्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. काही गाड्यांचे मार्गही बदललेले आहेत. प्रवाशांना मात्र याचा फटका बसतोय. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय सिंधुदुर्गमधून. पेडण्यातल्या बोगद्यात हे पुन्हा पाणी भरल्याचं आपण पाहू शकतोय आणि त्यामुळे त्याचा परिणाम हा railway गाड्यांवर झालेला आहे. तर कोकणात येणाऱ्या 13 railway गाड्या ह्या रद्द करण्यात आल्याचं सध्या समोर येतंय. तर पेडणे बोगदा हा सर्वात मोठा बोगदा आहे आणि त्या बोगद्यामध्येच आतापर्यंत हे पाणी जमल्याचं पाहू शकतोय आणि अनेक ज्या कोकणात येणाऱ्या गाड्या असतात त्या याच मार्गावरून येतात आणि 13 railway गाड्या हा रद्द झाल्याचं सध्या समोर येत आहे. त्यामुळे कोकणाला हा फटका बसलाय. तर कोकणवासियांसाठी ही महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. पेडणे बोगद्यातली आपण ही दृश्य पाहतोय. पाणी भरलेलं आहे, त्यामुळे याचा फटका आहे तो railway गाड्यांना बसल्याचं पाहायला मिळतोय. जवळपास 13 गाड्यांवर याचा परिणाम दिसून येतोय. 13 railway गाड्या ह्या रद्द झालेल्या आहेत. त्यामुळे आपण पाहू शकतोय railway स्टेशनवरची ही दृश्य आहेत. प्रवाशांची तारांबळ उडालेली आहेत. अनेक जे आहेत नागरिक आहेत ते या ठिकाणी गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. अनेकांनी खरं तर आधीच या गाड्यांसाठी बुकिंग केलेलं असतं, मात्र अचानक या गाड्या रद्द केल्यानं प्रवाशांची आता चांगलीच तारांबळ उडाल्याचं पाहायला मिळतंय. सावंतवाडी रोड स्टेशनवरची आपण सध्या ही दृश्य पाहू शकतो. अनेक नागरिक आपल्याला दिसत आहेत.
मी आता आहे सावंतवाडी railway स्टेशनवर. आपल्याला माहितीच असेल की कोकण railway महामार्गावरची वाहतूक आहे ती पूर्णपणे खोळंबलेली आहे आणि railway स्टेशनवर कशा पद्धतीने गर्दी झाली ती मी आता तुम्हाला दाखवणार आहे. इथे जर बघितलं तर सावंतवाडी railway स्टेशनवर पाहताय तर कशा पद्धतीने या ठिकाणी गर्दी झालेली आहे. जे प्रवासी आहेत त्यांना ST बसने इतरत्र नेलं जात आहे. एकूण जर बघितलं तर या ठिकाणी जर बघितलं तर प्रवाशांचे हाल होत आहेत. प्रवासी कुठून आले हे आपण जाणून घेऊया. मला सांगा, आपण कुठून आलात आणि कधी निघालेला प्रवासाला?
मी निघताना मी किती 4:15ला ते ट्रेन होतं ना, मत्स्यगंधा ट्रेन होतं, ते येऊन आता
किती तास तुम्ही असं अडकून पडलाय?
आता इकडे मला आता वाटतो आता 8 तास, 8 वाजता 8 तास झालेलं आहे.
तुम्ही कुठे कुठे जात होतात?
मी आता उडपीला सर, उडपीला.
तुम्ही कुठे जायला निघालेला?
आम्ही मुरुडेश्वरला जायला निघालो आहे.
कधी निघालेला?
रात्री आम्ही 9 वाजता, 9:30 वाजता निघालो आहे.
किती तास असं अडकून पडला तुम्ही?
तरी 8-9 तास झाले आमचे.
8-9 तास झाले.
तुम्हाला कधी समजलं की अशा पद्धतीची railway ची वाहतूक विस्कळीत झालेली आहे ती?
8 वाजता समजा, सकाळी सकाळी 8 वाजता.
तर बघताय आपण कशा पद्धतीने railway ची वाहतूक विस्कळीत झाली. तुम्ही कधी निघालेलात प्रवासाला?
आम्ही रात्री 10 वाजता रत्नागिरीत निघालो. गणपतीत आम्ही आलो 9 वाजता रत्नागिरी. रत्नागिरीतून गाडी व्यवस्थित आली होती. 3:30-4 वाजता इथे गाडी थांबली, कारण पुढे पेडणे गावामध्ये पाणी असल्या कारणाने ट्रेन बंद केली.
तुम्ही जवळजवळ आता 12 तास झाले इथेच अडकून पडलेला आहे.
होय, मला इथे अडकून पडलो आम्ही.
कॅमेरामॅन अमित सुर्वेसह विकास गावकर, pudhari news, Sawantwadi, Sindhudurg.